सध्या सगळीकडे आर्यन खानची चर्चा चांगलीच रंगली आहे. बॉलिवूडचा किंग खान शाहरुख खान यांचा मुलगा आर्यन खान याने नुकतंच पहिला वहिला सिनेमा दिग्दर्शित केलाय, the bads of Bollywood. याची चर्चा सोशल मीडियावर चांगलीच रंगली आहे. एवढंच नव्हे तर दिग्दर्शित केलेल्या या सिरीजमध्ये चाहत्यांनी अनेक हाय प्रोफाईल कॉमिओ पाहिले आहेत, ज्यामध्ये सध्या सोशल मीडियावर चर्चा रंगली आहे ती म्हणजे आर्यन खानच्या वैयक्तिक आयुष्यातली एक घटनेवर आधारित एकाचा उल्लेख केला आहे. खरं तर 2021मध्ये ड्रग्ज प्रकरणात माजी नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो अधिकारी समीर वानखेडे यांच्यावर टीका केली. सोशल मीडियावर आर्यन खानच्या सिरीजमधला एक सीन जोरदार व्हायरल होत आहे. यामध्ये शोमधला मुख्य भूमिकेत असलेला अभिनेता लक्ष एका पार्टीला जातो. समीर वानखेडेसारखा दिसणारा एक पात्र या सिरीजमध्ये आहे. पोलीस व्हॅनमधून या पात्राची एंट्री होते आणि पार्टीत छाप टाकते. याशिवाय तो सत्यमेव जयते याचा जयघोष देखील करताना दिसतोय. दरम्यान ड्रग्ज प्रकरणात ज्यावेळी आर्यन खानला अटक करण्यात आली त्यावेळी हे प्रकरण जोरदार गाजलं होतं. त्यावेळी या प्रकरणात समीर वानखेडे अनेकदा सत्यमेव जयतेचा जयघोष करताना दिसले. या पात्राची तुलना युजर्सकडून समीर वानखेडेसोबत केली जाते. अशातच आता जोरदार ट्रोलिंगनंतर समीर वानखेडे यांची पत्नी क्रांती रेडकर हिने देखील एक पोस्ट केली आहे. एका कार्यक्रमात बोलत असतानाचा एक व्हिडिओ तिने शेअर केला आहे. समीर वानखेडे ज्या कार्यक्रमासाठी उपस्थिती लावली होती तो कार्यक्रम म्हणजे ड्रग्ज विरोधातली एक मोहिमेसंदर्भातला होता. या कार्यक्रमादरम्यान समीर उपस्थितांना ड्रग्ज किती वाईट आहे आणि हानिकारक आहे याबाबत संबोधन केलंय. हा व्हिडिओ क्रांतीने सोशल मीडियावर शेअर केलाय. तसंच त्याला कॅप्शनमध्ये लिहिलंय, अंमली पदार्थाचं व्यसन ही एक गंभीर समस्या आहे आणि याची खिल्ली उडवणं किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष करणं हे खूप धोकादायक आहे. समाजातील प्रत्येक व्यक्तीने या समस्येचे गांभीर्य समजून घेणं अतिशय आवश्यक आहे, जेणेकरून भविष्यात होणारे मोठे दुष्परिणाम टाळता येतील. अशी पोस्ट क्रांती रेडकरने सोशल मीडियावर केली. एकूणच तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. marathi आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा hunch media.
तुम्हाला आता मुलांना पालक पण आहे, तिथे मुलं पण आहेत. जर तुम्हाला असं समजलं की रात्री जागरण जास्त चालू आहे मुलांचं, डार्क सर्कल झालेले आहेत, तुमच्याकडून जास्त पॉकेट मनी तुमचा मुलगा किंवा मुली तुमची जास्त पॉकेट मनी घेतात तुमच्याकडून, जेवण बंद झालेलं आहे, रात्री जेवत नाही ते, जागरण जास्त झालेलं आहे, पोटामध्ये क्रॅम्प वगैरे येतं, तर तुम्हाला काहीतरी गोंधळ आहे, काहीतरी गडबड आहे, तर ताबडतोब त्यांना तुम्ही हॉस्पिटलमध्ये किंवा रिहॅब सेंटर्समध्ये घेऊन जा. खूप सारे रिहॅब सेंटर्स आहेत आपल्याकडे.
आणि आपल्या समाजामध्ये हे पण झालेलं आहे की कोणीतरी ड्रग ॲडिक्ट झालेलं आहे तर त्याला बाहेर नाही आणायचं. म्हणजे असं वाटतं की समाजामध्ये आमचा तिरस्कार होणार, तसं होत नाही. म्हणजे this is a illness basically, एक बिमारी आहे. तर तुम्ही ताबडतोब कुठल्या तरी रिहॅब सेंटर्स, खूप सारे आपले गव्हर्नमेंट हॉस्पिटल्स आहेत, मेडिकल हॉस्पिटल्स आहेत, त्यामध्ये मोफत उपचार आहे. रिहॅब सेंटर्समध्ये तुमचे म्हणजे ज्यांचं जे लेवल आहे त्या अनुषंगाने तुम्ही त्यांना ॲडमिट वगैरे करू शकता. म्हणजे तात्पर्य हे आहे, don't keep quiet, लढा.